सो गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आम्ही जात आहे माहूरला आणि वरती मोबाईल राहिला होता आईचा आणि माझा, ते आता घ्यायला आले होते मी वरती. तर खाली केले सर्वजण. तर आम्ही आता वाजले चार, आम्ही चारलाच चाललो कारण थोडं लवकर जायचं त्याच्यामुळे. ओ दिदा, ओ दिदा.
कुठं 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 बोल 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 हा बोल बोल.
आ बोलते काय ते?
हं?
सो गाईज, तर आम्ही निघलो आणि चारलाच निघलो होतो आणि मला तीनला सुटवलं पिलूच्या पप्पाने. तर फायनली आम्ही निघलो आणि खूप अंधारच होता तेव्हाच आम्ही निघलो, म्हणजे चार वाजले होते. तर आमचा पिहू दिदा बघा कसा बघायला आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि कसा वाटते मला ते सांगा. आणि पुढे पण व्हिडिओ खूप छान होणार आहे.
हो, बिस्किट नको माहिती आहे, थांब व्हिडिओ.
तर पिल्लूला आणि पिहूला आंघोळ टाकली नव्हती आम्ही, तर त्यांचा गाडीमध्येच मेकअप केला आईनं. थोडं जवळ आला होता त्याच्यामुळे तयार केलं त्याला आणि पिहूला पण केले थोडं. तर एवढा डेंजर चढ होता आणि खालीच डायरेक्ट मंदिरजवळ गाडी जाण्यास आली होती, खालीच गाडी ठेवली आणि तिथून एस टी होती. मग एस टीनं एस टीनं आम्हाला जायचं होतं वरती. मग आम्ही गाडी वगैरे प्रा पार्किंग केली आणि गेलो.
चिकू चिकूकडे चावी आहे बाई.
आणि आमचा पिल्लू बघा त्याच्या हातामध्येच चावी.
पिलू पिऊला घ्याव. पिऊ पिऊ आई जेवण आहे ना, त्याच्यामुळे होते ते तसं.
तर मंदिरामध्ये एवढी गर्दी होती, तर मग त्यांनी बोलले की मला तुमच्याकडे छोटं बाळ आहे, तर तुम्ही डायरेक्ट दर्शन घेऊ शकता. आणि मग आई वगैरे सगळे बाहेरच होते. मग त्यांना आतमध्ये बोलवलं, दर्शन वगैरे छान झालं आमचं. तर फायनली आम्ही घरी आलो बघा.
सो गाईस, तर फायनली आता घरी आले, म्हणजे खूप वेळ झाला, थोडा आराम वगैरे केला आणि लवकरच उठले होते त्याच्यामुळे थोडं आईन मी झोपी गेल्या होत्या. तर आता लेकरा जेव घालायचे तर आम्हाला, म्हणजे कन्या पाच मुली, तर त्याचीच आम्ही आता तयारी करत आहे. आईनं डाळ वगैरे टाकली, पुरणपोळी बनवायची. पिऊ तर झोपली, पिऊला उठलं ना रेडी करायचे. पिऊला हा वाला ड्रेस घालणार आहे मी आमचा नक्षूचा, मी खूप सांभाळून ठेवलाय बघा. हा वाला घालायचा आहे नक्ष पिऊला. आज रेड पण कलर आहे साडीचा देवीचा, त्याच्यामुळे पिऊला म्हटलं की हे घाला ड्रेस. तर मी आता रेडी वगैरे होते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर आईला भेटू घालते तुम्हाला, थांबा. आणि लेकरांना गिफ्ट पण आणायचे, त्याच्यामुळे आता लई पाऊस आलाय, मग गेले नाही बाहेर. आता गाडी पण नाही, पोलीस पप्पा आले ना, गाडी घेऊन जाते. आई कुठे गेली? आई आहे तिकडं. हे बघा तयारी चालू आहे आमची. दिदा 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 ओ हाय कर, तू कर घ्या.
या.
या ग, या पोरीनो या या पोरीनो या.
थांबा की का, थांबा. हा हा.
या या पोरीनो या.
लक्ष लक्ष सगळ्यात लास्टला या. आल्या बाई. वाव, खुशीला लाज वाटते लय. थोडं थोडं लागे लेकरायला.
सगळ्याच पुढे.
केला.
केला. लय गुदगुल्या यायला का?
गुदगुल्या लागलाय का?
ए त्याला हसत नको याच्यामध्ये.
हा, तरी मी थोडं थोडंच लावायला, जास्त लावणार नाही. मजा आली.
जाईना तू खुशी जाय तू. तू उभं राहा.
हे थांबा की, इथं तर होऊ द्या.
तिथं उभं राहा.
हे ना तो बेल्ट लावते नंतर तुला पट्टी बांधते. हा, थोडा अलीकडे. नाही, बरोबर झाले ना का? आहे ना का?
हा, बरोबर आहे.
थोडं अलीकडे. हा, थोडा घ्या फक्त असं. हा हा, बघा.
दुसरं.
आता आम्हाला आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
खुशी जा.
हा, खुशी या.
ए ऐक की, ए तुला घराच्या हातात मोबाईल पकडा, नंतर त्या बाजूला उभं राहा.
कसं वाटायला आलं खुशी? गुदगुल्या आलं की का?
हो.
तिचा कोणता आहे
पिवळा पिवळा
पिवळा आहे का?
नाही, ब्लू आहे.
फुलाचा.
ती आहे.
पिन ला पिन राहिली की ग एक?
आमच्या दोघीचा ब्ल्यू ब्ल्यू.
हा पिन राहिली का?
हिला लावलंच नाही काही.
हो, मला लक्षच नाही आलं बाबू. हा
ए पिन वही लाव. हा जय माता दी.
जमलं की?
हा बराबर.
स्माइल दे का खुशी. हा थोडं
बस का त्या पैसे लावून.
पळून तिने गेली गेली घरी तिला
आंटी आली, आंटी आली, आम्हाला बघली, बुड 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 केली, पळून गेली.
आशीर्वाद दे म्हणा. हा
ए जाय का पिन लावून घे. ए थांब.
अजून केलं राहिले
ए
गडबड करायला लक्ष बाप काय म्हणायलाय?
ए जाय की पिन लावून घे. आंटी पिन लावा तिला.
स्टॉप कर.